तुम्हीही पार्टीमध्ये गेल्यावर एक गोष्ट नक्की पाहिली असेल, जो मित्र रोजच्या आयुष्यात इंग्रजी बोलायला घाबरतो तोच दोन चार पेग नंतर अचानक म्हणतो, I am feeling great, what is your point, listen to me carefully. पण प्रश्न असा आहे की दारू प्यायल्यावर लोक इंग्रजीच का बोलतात? खरं तर दारूने इंग्रजी काही सुधारत नाही, पण एक महत्त्वाची गोष्ट होते. पहिलं कारण म्हणजे मेंदूचा फिल्टर बंद होतो. आपण शुद्धीत असताना काय बोलायचं, कसं बोलायचं, लोक काय म्हणतील हा विचार सतत चालू असतो. दारू प्यायल्यावर हा फिल्टर ढिला पडतो. लाज, संकोच आणि भीती कमी होते आणि मनातले इंग्रजी शब्द सरळ तोंडातून बाहेर पडतात. दुसरं कारण म्हणजे आत्मविश्वास वाढतो. दारू पिल्यावर स्वतःवरचा विश्वास अचानक वाढतो. शाळेतले इंग्रजी शब्द जिचा रोज वापर नसतो तीच इंग्रजी बाहेर येते. व्याकरण चुकलं तरी त्यांना काही फरक पडत नाही. तिसरं कारण म्हणजे सामाजिक वातावरण. पब, पार्टी, ऑफिस ग्रुप इथे इंग्रजी बोलणं खूप कूल मानलं जातं. म्हणूनच लोक न कळत त्या ग्रुपची भाषा स्वीकारतात. इंग्रजी बोलून ते स्वतःला त्या वातावरणात फिट करत असतात. आणि शेवटचं कारण म्हणजे मेंदू आणि बोलणं याचा ताळमेळ बिघडलेला असतो. जास्त दारू झाल्यावर शब्द स्पष्ट निघत नाहीत. कधी कधी मराठी शब्दसुद्धा इंग्रजीसारखे ऐकू येतात आणि सगळ्यांना हसू येतं. तर लक्षात ठेवा, दारू प्यायल्यावर इंग्रजी येत नाही, फक्त भीती कमी होते आणि आत्मविश्वास जास्त वाढतो. म्हणूनच पुढच्या वेळी तुमचा मित्र इंग्रजीत बोलला तर हसा, एन्जॉय करा, पण हे जास्त गांभीर्याने घेऊ नका, कारण ह्या अशा गोष्टी होत असतात. अशाच नवनवीन गोष्टींसाठी पाहत रहा Only Manini.